तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील विद्यार्थ्यांना आपण नवी मुंबई तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीसाठी स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. तसेच या दोन्हीही भरतीसाठी विद्यार्थ्यांना आपण पाचशे साठ पेजेसची पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच आपल्याला मिळणार आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्याला या पी डी एफमध्ये महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील महत्त्वाची कलमे मिळणार आहेत. इतिहासातील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेलमध्ये आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे, एवढ्या डिटेलमध्ये कुठेही मिळणार नाही. तसेच विज्ञानवरील विद्यार्थ्यांना पाचशे एम सी क्यू आपल्याला लगभग मिळणार आहेत. अर्थशास्त्र असो, भूगोल असो, या सर्वांवरील एम सी क्यू मिळणार आहे. जनगणना दोन हजार अकरा यावरील एम सी क्यू मिळणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांनो राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांच्यावर देखील एम सी क्यू मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. पी डी एफ जी आहे सध्या आपल्याला दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे. जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल तरच विद्यार्थ्यांना, तर जोही विद्यार्थी आहे त्या सर्वांची वाट मी या ठिकाणी या नंबरवर पाहत आहे. व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे, ही सर्वांना रिक्वेस्ट आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्नात विचारलेलं की महाराष्ट्रातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती आहे ते सांगायचं आहे, जे की सर्वात जुनी आहे. बृहन्मुंबई आहे का, नाशिक, नांदेड किंवा अमरावती? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. बृहन्मुंबई ही जी महानगरपालिका आहे सर्वात जुनी आहे, जी की अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये स्थापन झालेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. तर घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष पुढीलपैकी कोण राहिले होते किंवा कोणाला बनवण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. घटना समितीचे तात्पुरते दयानंद सरस्वती, राजेंद्र प्रसाद, सच्चिदानंद सिन्हा किंवा बॅरिस्टर सिन्हा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर तीन, सच्चिदानंद सच्चिदानंद सिन्हा यांना घटना समितीचे तात्पुरते अध्यक्ष बनवण्यात आलेले होते. तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जनावराचे दूध हे आहे ते शरीरासाठी पचनास अतिशय हलके असते, म्हणजे इतरांपेक्षा हलके असते, ते कोणते म्हणजे या ठिकाणी जनावर आहे? ठीक आहे, तर म्हैस प्राणी आहे, सॉरी, तर म्हैस, गाय, शेळी किंवा मेंढी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, गाय हा जो प्राणी आहे या प्राण्याचे दूध जे आहे पचनास अतिशय हलके असते हे कळते. कवर करूया प्रश्न चौथा. तर आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी पुढीलपैकी कशाचा वापर केला जात असतो? जेही आम्लविरोधी औषध असतात त्यांच्यासाठी दारू, तूप, लोणी किंवा दूध. तर ऑप्शन क्रमांक चार, दुधाचा जो वापर आहे आम्लविरोधी औषध तयार करण्यासाठी करतात हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा.
प्रश्न पाचव्यात की दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात ते विचारलेलं आहे. ज्याही ठिकाणी दुहेरी शासन पद्धती असते त्यास काय म्हणतात? घटनात्मक दुहेरी, एकेरी किंवा संघराज्य. तर ऑप्शन क्रमांक चार संघराज्य असे ज्या ठिकाणी दुहेरी शासन पद्धती असते त्यास संबोधतात हे कळते. प्रश्न सहावा, हडप्पा संस्कृतीची जी मुद्रा होती ती कशा प्रकारची होती? त्रिकोणी होती, चौकोनी होती की कशा प्रकारची, षटकोन किंवा कशा प्रकारची होती? कोणत्या हडप्पा संस्कृतीची मुद्रा? चौरस, त्रिकोण, षटकोन किंवा सपाट. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्या समोर काय, तर चौरस प्रकारची जी आहे हडप्पा संस्कृतीतील नाणे होती हे कळतात. कवर करूया प्रश्न सातवा, मीर कासिम सिराजुद्दौला या दोघांचा पराभव जो आहे कोणत्या ठिकाणी झालेला होता, इंग्रजांनी केलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. मीर कासिम तसेच या ठिकाणी सिराज उद्दौला, तर साबरमती, प्लासी, बक्सार किंवा वरीलपैकी नाही. तर बक्सार येथे मीर कासिम तसेच सिराज उद्दौलांचा पराभव जो आहे तो इंग्रजांनी केलेला कळतो. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील मांजरसुंबा हा जो घाट आहे तो पुढीलपैकी कुठून कुठपर्यंत आहे ते विचारलेलं. मांजरसुंबा घाट तर बीड अहमदनगर, बीड पुणे, बीड जालना किंवा बीड अमरावती. तर ऑप्शन क्रमांक एक बीड अहमदनगर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो जो आहे असलेला आपल्याला मांजरसुंबा हा घाट लक्षात येतो. कवर करूया प्रश्न नवव्या क्रमांकाचा, महाराष्ट्रातील तीन चतुर्थांश भागामध्ये कोणती मृदा आढळते? कोणती माती तीन चतुर्थांश भागामध्ये आहे आपल्या राज्याच्या? जांभी, रेगूर, गाळाची किंवा वन. तर रेगूर ज्याला आपण काळी मृदा म्हणतो ती तीन चतुर्थांश भागामध्ये आपल्या राज्याच्या असलेली कळते. प्रश्न दहावा, कुमाऊ हिमालय विचारलेले की पुढीलपैकी कोणत्या दोन नद्यांचा भाग म्हणून ओळखला जात असतो? कोणते हिमालय? कुमाऊ हिमालय. गंगा यमुना, कावेरी नर्मदा, सतलज का काली किंवा या ठिकाणी वरीलपैकी नाही. तर सतलज काली या दोन नद्यांचा भाग म्हणून कुमाऊ हिमालयाला ओळखले जाते. प्रश्न या ठिकाणी अकरावा पाहूया. विचारलेलं की मकालू शिखरांची जी एकूण उंची आहे ती मीटरमध्ये सांगायची आहे की किती आहे. शिखराचं नाव मकालू आहे. टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. आठ हजार चारशे चौ चौ चौसष्ट, आठ हजार चारशे अडुसष्ट किंवा आठ हजार चारशे त्रेसष्ट किंवा खालचा एक ऑप्शन्स आहे. ऑप्शन्स क्रमांक तीन आठ हजार चारशे त्रेसष्ट मीटरमध्ये जे आहे मकालू शिखरांची एकूण उंची असलेली कळते. बारावा प्रश्न, सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा विचारलेला आहे की मोगल सम्राट कोणता व्यक्ती होता? सिपाही बंड चालू असताना दिल्लीचा पहिला बहादूर शाह, अली अली मगीर किंवा या ठिकाणी दुसरा बहादूर शाह किंवा वरील नाही. तर दुसरा बहादूर शाह हा जो आहे सिपाही बंड चालू असताना कुठला, तर दिल्लीचा काय होता विद्यार्थ्यांनो, तर मोगल सम्राट होता.
सातपुडा या पर्वतावर कोणकोणते थंड हवेचे ठिकाण आहे ते सांगायचं आहे. पर्वत कोणता आहे? सातपुडा. चिखलदरा, पंचमढी, वरील दोन्ही किंवा वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, पंचमढी, चिखलदरा हे दोन थंड हवेचे ठिकाण सात सातपुडा पर्वतावर आहे असलेले कळतात. प्रश्न चौदावा कवर करूया. खालीलपैकी कोणते शहर दिल्ली जवळ जे आहे रेखांशावर आहे ते सांगायचं आहे. सर्वात दिल्लीच्या सर्वात जवळील रेखांशावर असलेले शहर नोएडा, नागपूर, पुणे किंवा हैदराबाद. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. नोएडा हे रेखांशावर असलेले दिल्लीतील दिल्लीपाशील सर्वात जवळचे असलेले कळते. प्रश्न पंधरावा, आकस्मिक निधी कोणत्या कलमानुसार जो आहे तो उभारला जातो ते विचारलेलं आहे. आकस्मिक निधी दोनशे चौवेचाळीस कलम, दोनशे सदुसष्ट, दोनशे अठ्ठ्याऐंशी किंवा दोनशे पंचावन्न. तर ऑप्शन्स क्रमांक दोन, दोनशे सदुसष्ट या कलमा अंतर्गत जे आहे आकस्मिक निधी जो आहे तो उभारला जात असतो. कव्हर करूया प्रश्न सोळावा. तर विचारले की खालीलपैकी कोणकोणते ठिकाण हे सिक्कीम राज्यामध्ये येतात. सिक्कीममध्ये कोणकोणते ठिकाण येतात? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे नथुला खिंड, झेलेप खिंड, वरील दोन्ही किंवा चेरापुंजी. तर ऑप्शन्स क्रमांक तीन, झेलेप खिंड तसेच नथुला खिंड हे दोन ठिकाण सिक्कीममध्ये येतात हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न सतरावा. भूगोल दिवस कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जात असतो ते विचारलेलं. कोणता? भूगोल दिवस भूगोल विषयी महत्त्व सांगण्यासाठी साजरा केला जात असतो. पंजाबराव देशमुख, विष्णू शिरवाडकर, सी डी देशपांडे किंवा यशवंतराव चव्हाण. सी डी देशपांडे यांच्या विचारलेला आहे की जन्मदिवशी जे आहे भूगोल दिवस साजरा केला जात असतो. कोणत्या दिवशी असतो भूगोल दिवस? तर या ठिकाणी चौदा चौदा जानेवारी या दिवशी असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न अठरावा, औष्णिक ऊर्जा उत्पन्नासाठी प्रामुख्याने पुढीलपैकी कशाचा वापर करतात ते सांगायचं आहे. कोणती? औष्णिक ऊर्जा निर्मितीसाठी दगडी कोळसा, डिझेल, पेट्रोल किंवा सौर ऊर्जेचा. तर ऑप्शन्स क्रमांक एक, दगडी कोळशाचा प्रामुख्याने वापर जो आहे औष्णिक ऊर्जा निर्मितीसाठी होत असताना दिसतो. एकोणीसावा प्रश्न, लोण्यामध्ये स्निग्ध स्निग्धांशाचे प्रमाण जे आहे सरासरी किती टक्के असते? पदार्थ आहे या ठिकाणी लोणी, तर पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी किंवा नव्वद. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, पंच्याऐंशी टक्के लोण्यामध्ये स्निग्धांशाचे प्रमाण सरासरी असलेले कळते. प्रश्न विसावा कवर करूया. चतुर्सूत्री कार्यक्रम जनतेपुढे कोणत्या व्यक्तींनी मांडला होता ते विचारलेलं आहे. कोणता चतुर्सूत्री हा कार्यक्रम? महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक किंवा या ठिकाणी राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन्स क्रमांक तीन, लोकमान्य टिळक यांनी चतुर्सूत्री कार्यक्रम जो आहे तो जनतेपुढे मांडलेला लक्षात येतो.
प्रश्न कव्हर करूया एकविसावा. हळद संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते सांगायचं आहे. कव्हर केलेला आपण प्रश्न आहे. हळद संशोधन केंद्र वेंगुर्ला, यावल, दिग्रस किंवा श्रीवर्धन. ऑप्शन्स क्रमांक तीन दिग्रस येथे हळद संशोधन केंद्र असलेले लक्षात घ्यायचे आहे. प्रश्न बावीसावा विचारलेले की कोणती नदी ही गोदावरीची उपनदी आहे ते आपल्याला सांगायचं आहे. गोदावरीची उपनदी असलेली नदी कोणती आहे? प्राणहिता, मंजिरा, वैनगंगा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार वैनगंगा, मंजिरा, प्राणहिता ह्या सर्व नद्या गोदावरीच्या उपनद्या असलेल्या कळतात. प्रश्न या ठिकाणी तेविसावा, महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही हे आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायापैकी एक नदी आहे जी की आपल्या राज्यातून वाहत नाही, गोदावरी, कोयना, तापी किंवा यमुना. ऑप्शन्स क्रमांक चार यमुना ही नदी आपल्या राज्यातून न वाहणारी असलेली आपल्याला लक्षात येते. प्रश्न चोवीसावा, बेतवा नदीवर पुढीलपैकी कोणते धरण स्थित आहे ते विचारलेलं. नदीचं नाव आहे बेतवा ही नदी, राजघाट, सिद्धेश्वर, मेझा किंवा वरीलपैकी सर्व. तर राजघाट हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर बेतवा नदीवर असलेली विद्यार्थ्यांनो दिसते. कवर करूया पंचवीसावा, बद्रीनाथ शिखराची जी उंची आहे ती विचारलेली की मीटरमध्ये किती एकूण येते. बद्रीनाथ शिखराची दोन हजार दोनशे मीटर, दोन हजार तीन हजार एकशे तेहतीस, चार हजार चारशे किंवा पाच हजार पाचशे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, तीन हजार एकशे तेहतीस मीटर एवढी बद्रीनाथ शिखराची जी आहे उंची असलेली कळते. धन विधेयकामध्ये पुढीलपैकी कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो ते आपल्याला विचारलेले आहे. कोणते विधेयक? धन विधेयक विद्यार्थ्यांनो, जे की लोकसभेमध्ये मांडले जाते. कर लावणे, माफ करणे, कर बदलणे किंवा वरीलपैकी सर्वच बाबींचा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. कर बदलणे, कर माफ करणे, कर लावणे ह्या सर्व बाबींचा जो समावेश आहे तो होतो धन विधेयकामध्ये. कवर करूया प्रश्न सत्ताविसावा, शिव दुधा खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत ते विचारलेल्या आहे. शिव व दुधा ह्या दोन नद्या, सतलज, गोदावरी, गंगा किंवा तुंगभद्रा. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी दोन योग्य आहे. गोदावरी नदीच्या जे उपनद्या आहेत त्या कोणत्या कोणत्या? तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिसतात शिव आणि दुधा. कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे अठ्ठावीसावा. तर विचारलेले की जगातील सर्वात प्राचीन कल्लनाई हे धरण जे आहे कोणत्या नदीवर आहे? आता प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला आणखी एक प्रश्न निर्माण होतो की जगातील सर्वात प्राचीन धरण कोणतं आहे? तर आहे कल्लनाई धरण. ठीक आहे, सतलज, पैनगंगा, कावेरी किंवा वरील नाही. तर कावेरी नदीवर जे आहे विद्यार्थ्यांनो कल्लनाई धरण हे स्थित असलेले कळते. कल्लनाई धरण प्राचीन म्हणजे किती? तर विद्यार्थ्यांनो दोन हजार वर्षे पुराणे जे आहे हे धरण असलेले आपल्याला कळते. कोणत्या राज्यात येते? तर तमिळनाडू, तमिळनाडू या राज्यामध्ये येते हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न एकोणतीसावा, महात्मा गांधींच्या प्रिय शिष्य खालीलपैकी कोण होत्या ते विचारलेलं. महात्मा गांधींच्या प्रिय शिष्य कोण होत्या? ऑप्शन्समध्ये दिलेली आहे पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सरोजिनी नायडू किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक तीन सरोजिनी नायडू यांनी महात्मा गांधी यांच्या प्रिय शिष्य असताना दिसतात. कवर करूया प्रश्न तिसावा, कुटुंब दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? तो दिवस सांगायचा आहे ज्या दिवशी कुटुंब दिवस हा साजरा होतो. दहा मे, पंधरा मे, वीस किंवा तेरा मे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, पंधरा मे या दिवशी जो आहे कुटुंब दिवस साजरा केला जात असतो. आता अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर आहे, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी आपण काय केलेले आहे, पाचशे साठ पेजेसची पीडीएफ तयार केलेली आहे. या पीडीएफमध्ये विद्यार्थ्यांना माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण मिळणार आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पीडीएफच्या बाहेरचा येणार नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधील महत्त्वाचे कलमे देखील मिळणार आहेत. इतिहासमधील ए टू झेड समाजसुधारक आहेत, इन डिटेलमध्ये आपल्याला एमसीक्यू मिळणार आहेत. एवढ्या डिटेलमध्ये पीडीएफला सोडून इतर कुठेही एमसीक्यू मिळणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसेच जनगणना दोन हजार अकरा असो, विज्ञानवरील पाचशे एमसीक्यू असो, भूगोलवरील एमसीक्यू असो, एमसीक्यू असो, अर्थशास्त्रावरील देखील एमसीक्यू असो, किंवा या ठिकाणी जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री या सर्वांवरील जी काही क्वेश्चन्स आपल्याला मिळणार आहेत पीडीएफमध्ये. आता जोही विद्यार्थी आहे ते सर्वांनी पीडीएफ घेण्यासाठी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. सर्वांनाही मनापासून रिक्वेस्ट आहे. ही पीडीएफ सध्या हा जर सुपर क्लास पाहून घेत असाल दोनशे पन्नासमध्ये मिळेल, नाहीतर तुम्हाला ही पीडीएफ विद्यार्थ्यांना तीनशे साडेतीनशेला जर इतर सुपर क्लास पाहून घेताल तर पडणार आहे. तर इच्छुक विद्यार्थी जोही आहे नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आणि चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये मिळण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.